आज आपण तीस वर्षानंतर एकत्र आलेला आहात काय प्रतिक्रिया आहे काय भावना आहे मग श्री उत्तम भाषणात सांगितलं एवढ्या वर्ष वर्षाचं वैरव संपवायचं आहे राजकीय वैरव संपवायचंय जी चर्चा झाली आमच्या आज बैठका जेवढ्या झाल्या त्यात त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली हे सुद्धा पक्क ठरलेलं आहे म्हणजे आमदार तसा शब्द आता हा तुम्ही जो प्रश्न विचारला खासदार मी आणि ते आमदार हे आमच्या कुटुंबाने पवार साहेबांना शब्द दिले म्हणजे जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आणि बाळदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ठरलेलं आहे काही बदल होणार नाही सगळ्यांनी निश्चिंत राहो या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे शुभेच्छा त्यांना सगळ्यांना हे करायला